अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची चुरशीची निवडणूक बुधवारी संपन्न झाली. काही दिवसांपूर्वी तत्कालीन नगराध्यक्षा व नगरसेवक यांचे सदस्यत्व रद्द झाले होते. त्यावेळी नगराध्यक्ष पद रिक्त होते. त्यामुळे बुधवारी नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक झाली. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी काम पाहिले. तसंच पाली नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके व इतर पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. या निवडणुकीत पाली नगराध्यक्षपदी भाजपचे पराग मेहता निवडून आले. यावेळी नगरपंचायत कार्यालयाबाहेर भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि मित्रपक्ष यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत व ढोल ताशा वाजवत एकच जल्लोष केला. एकूण पंधरा नगरसेवकांच्या मतापैकी पराग मेहता यांना नऊ मतं मिळाली, तर शिवसेनेच्या शिंदेगट कल्याणी दबके यांना पाच मतं मिळाली. एक नगरसेवक तटस्थ राहिले. या निवडणुकीआधी बऱ्याच उलथापालथ झाल्या होत्या. भाजप व शिवसेनेचे शिंदेगट उमेदवार एकमेकांसमोर थेट उभे होते. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.